तुमच्या जमिनीत जर चिकण मातीचं प्रमाण जास्त असेल आणि जमीन जर पाणथळ, क्षारपड झाली असेल तर अशा जमिनीतील जास्तीच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी मोल निचरा पद्धत फायदेशीर ठरते. ही मोल निचरा पद्धत काय आहे आणि तिचे फायदे काय आहेत, खर्च किती येतो, याविषयी कसबे डिग्रस, जिल्हा सांगली येथील कृषी संशोधन केंद्रानं आपल्याला माहिती दिली आहे, पाहूयात. जमिनीत चिकण मातीचं प्रमाण 35% जास्त असेल तर अशा जमिनीच्या निचऱ्यासाठी भूमिगत सच्छिद्र पाईप निचरा प्रणाली खूप खर्चिक ठरते. अशा जमिनीत उघडे चर काढून पाण्याचा निचरा करणंही शक्य होत नाही. अशा वेळेस मोल निचरा पद्धत आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरते. आता मोल निचरा पद्धत कशी आहे? तर मोल निचरा पद्धत म्हणजे मोल नांगराद्वारे जमिनीपासून 40 ते 75 सेंटीमीटर खोलीवर पाईपासारखे पोकळ आडवं छिद्र पाडलं जातात. हे मोल नेहमी जमिनीच्या उताराला समांतर काढावे लागतात. मोल पाडत असताना जमिनीच्या वरच्या थरापासून मोलपर्यंत जमिनीचा भाग मोल नांगराच्या पातळ प्लेटद्वारे कापला जातो. त्यामुळं जमिनीखालून एक पोकळ फट तयार होते, त्याला मोल म्हणतात. मोल तयार झाल्यानंतर 10 ते 15 दिवसांच्या अंतरानं मशागत करावी. त्यामुळं मोल वाळण्यास वेळ मिळून ते टणक बनतात. पिकाला पाणी दिल्यानंतर किंवा पाऊस पडल्यानंतर जमिनीवरील पाणी हे जमिनीमध्ये पडलेल्या फटीतून मोलमध्ये जमा होतात. तसंच जमिनीमध्ये मुरलेलं जास्तीचं पाणी सुद्धा मोलमध्ये जमा होतं. असं साठलेलं जास्तीचं पाणी जमिनीच्या उताराच्या दिशेनं जमिनीबाहेर वाहून जातं. या पद्धतीत साध्या नांगराप्रमाणे मोल नांगर ट्रॅक्टरला जोडून वापरला जातो. प्रत्येकी 4 मीटर अंतरावर हे नांगर वापरायचं असल्यानं नांगरटीपेक्षाही कमी खर्च येतो. त्यामुळं क्षारपड पाणथळ जमिनीमध्ये ज्या शेतकऱ्यांची भूमिगत सच्छिद्र पाईप निचरा पद्धत वापरण्याइतकी आर्थिक परिस्थिती नाहीये त्यांना ही पद्धत उपयुक्त ठरते. आता पाहूया या मोल निचरा पद्धतीचे फायदे नेमके काय आहेत ते. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे मोल निचरा पद्धतीनं जमीन सुधारायची असेल तर खर्च कमी येतो. मोल निचरा पद्धतीसाठी साधारणतः हेक्टरी 3000 ते 4000 रुपये इतका खर्च येतो. तर भूमिगत सच्छिद्र पाईप निचरा पद्धतीसाठी साधारणपणे हेक्टरी 75 ते 80 हजार रुपये खर्च येतो. म्हणूनच ज्या शेतकऱ्यांची भूमिगत सच्छिद्र पाईप निचरा पद्धत वापरण्याइतकी आर्थिक परिस्थिती नाहीये त्यांच्यासाठी मोल निचरा पद्धत ही पद्धत उपयुक्त ठरते. ही मोल निचरा पद्धत योग्य पद्धतीनं केल्यास ती 3 ते 5 वर्ष टिकू शकते. बाकी तुम्हाला ही आमची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.